महिन्यापासून गिऱ्हाईक नाही, अशी गंमत झाली. हा गडी बी रिकामा पगार आता ठेवला मी ते आयला. ए का रे, काय आहे, येतीच नाही लोक. काही जाहिरात बिहिरात तरी कर आपली लॉजची.
लॉजची?
मग आता हे काय एक नाही ना. हा बैस. हा, हे तुला तर रिकामा पगार द्यायचं काम झालंय.
माझ्याकडे आहे पोरं पोरी.
अरे पण इकडे सांगत आहे ना, इकडे आणि जाय ना.
त्यांना लागत आहे. पण अहो, तुम्ही आपण रेटच वाढवा ठेवेल इथं.
या मग काय 5,000 लय झाले काय? दोन नंबरवाले रे लोक ही.
नाही नाही, त्यांना 800-800 रुपयाला लागत आहे रूम.
चला. 800.
आणू का 800ला?
800, 800 वाले गिरे का?
800ला 10-15 जण येतील लगेच पर डेला.
हा हा, पर डेला चालत.
800ला असेल ना, आजच जाहिरात देतो मी.
मग काय व्हॉट्सअपला टाकून देतो.
चाल चाल, फेसबुकला, व्हॉट्सअपला सगळं देतो टाकून.
हा हा, टाकून दे.
हा.
पण ते पोलीसला जर कळलं मग?
नाही नाही, ते मॅनेज करतो मी.
हा.
त्यांना 200-200 रुपये देऊन आहे ना, मॅनेज करता येईल.
बरं बरं, चालेल, ठीक.
हा.
नको नको नको, पोलीसला कळूनच नको देऊ बाबा. इकडच्या इकडे आता प्रायव्हेट भेटू, याला नको टाकू फेसबुकला, ती धरतील आपल्याला.
हा.
नको नको, रेट टाकतील ती. आपला दोन नंबर आहे बाबा, दोन नंबरला आपल्याला घाबरून राहावं लागत, ती पैसे नाही घेती.
नाही नाही, अहो. बरं, चालतं चालतं, मी माझ्या फ्रेंड ग्रुपवरती टाकून देतो.
हा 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 हा, असे कॉल
जे असतील ते येतीलच ते.
पाहिजे.
हा.
रेट कमी करून देऊ आपण.
चाल चाल, ठीक आहे ठीक आहे, 800 फिक्स करून टाकतो सगळ्यांना.
हा हा, ते आता पाणी बिणी भरून दे या टाक्या बिक्यावर.
हा. चाल चाल, पाण्याचं बाथरूम वगैरे साफ करून घेतो मी.
हा हा, साफ करून घे सगळं.
हा.
आईला अरे माणूस असा आहे ना, लय आळशी हो, झाडायला त्याला कंटाळा येतो. लॉच आहे ना, काय हा स्वच्छ ठेवीतच नाही. ते कपडे चादरी धुऊ म्हणलं, 8 दिवसात त्यांना चादरी नाही धुवून आणल्या. आता आज आहे ना, मलाच स्वतः घेऊन जावं लागेल त्या पार.
इकडे गेला असतं ना.
कुठं?
उसात.
हा, उसात नको बाई. काय काय म्हणून राहिला बाबा?
काय
हा, काय पण पैसा नाही नाही.
हा? अरे इकडे लय पैसे लागते रूमला. हा.
काय पैसे नाही का तुमच्यात?
एवढं नाही ना, काय 1500 रुपये.
पका चिकट आहे हा बाब्या, लय भामटाडे.
हा, यायलाच नाही पाहिजे.
म्हणजे
आता एवढं शेवटचा टाइम आहे, एक संग यायचंच नाही.
हा, पैसे नको काढायला आणि उसात चाललं नाही. जा एकटं.
चाल उसात आणि चाल माकात, याचं तेच राहतं नुसतं.
हा, तेच राहत काय.
मग
तिला काही पैसे लागते नाही ना गे.
हा.
हा
तुम्ही वाटलं पोटाला खा ना, पोटाला खा ना.
नाही काय नको.
हा, तो पोटाला खावा दिलं नाही आम्हाला खायला.
हा. आणि चल आधी खाऊन येऊ चला.
होय.
मग पाहू लॉजचं. हा.
चला आता पाहि ना कुठंतरी.
आता कुठं भेटा रात्र ना.
दाढी का नाही केली तो?
अरे दाढी आज शनिवार नाही का वाघ तो तर का लय.
चाला लगेच, चाला लॉजला लगेच. हा.
मग चला, तुम्हाला जेवण करायचं, जेवण करून घ्या हॉटेलला.
आता इकडं कुठं हाटेल मळ्यात?
नेतो ना तुम्हाला मी हॉटेललाच.
कुठं?
काय गं आता कोणच्या हॉटेलला नाही
हा?
हॉटेलला आता याच्याकडं पैसे नाही मग.
जेवण बिवणं करून येऊ उसत मग काय.
हा.
हा उसात आम्ही नाही. ए बाई मी चालले घरी निघून,
काय नाही, मी चालले.
हा
नाही नाही, मग
मी चालले नको.
अरे ते.
हा, उसात कुठं?
आम्हाला नाही यायचं. नाही मग उसा उसात कुठं यायचं काय?
हा ते मागच्या टायमाला यांनी उसात नेलं, आखे हात कापले.
हा मग लोक काय म्हण नाही नाही.
हा मग
बरं चला, तुमच्या इच्छा करा लॉजिंगला देतो.
हा मग चाल.
चल.
म्हणजे तो अजून लॉज पाहिला नाही का?
नाही ना, म्हणजे आधी पावटूच आहे का?
काही कोणाकडून पत्ता बित्ता तर घेतला का नाही?
आहे ते एक बाकी आहे का तो काळा तो, त्याचा लॉज आहे ना.
हा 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 का?
हा.
मग चाल ना, इकडे कवर ताटकाळ ठेवून राहिला.
काय जायचं की याच्या बरोबर.
आहे का तुम्ही?
चाल बरं पाहू तर खरी आता एवढ्या वेळेस.
चल.
चला. कोणी बाय संध्याकाळी शिवाय यायचं नाही. हा तुम्हाला सांगतो.
संध्याकाळी शिवाय म्हणजे आम्हाला काय?
मग आता एवढे पैसे खर्च करायचे मला.
ए बाबा आम्ही फक्त 2 तास थांबणार आहे का ग?
नाही
घरी काम आहे आम्हाला.
हा, एवढं संध्याकाळपर्यंत नाही थांबणार.
मग
घरचे विचारणार नाही का आम्हाला कुठं गेले.
मग तुला काय असेल तू लवकर निघून ये. आम्ही जाऊ थांबू.
हा मग तुम्ही दोघं थांबा बाई, तुला थांबायचं थांबाय.
नाही नाही, मी पण दोन नाही नाही, मी तुझ्या बरोबर ना, मी एकटी नाही थांबणार.
मग ती कशी काय थांब म्हणजे काय तू का काय आम्हाला काय असं 50,000 देऊ राहिला का एक दिवसाला?
मग तुम्ही अशी का बरं करता बरं महाभोवती लगेच असं? हा मग आता देऊ राहिले पाच पाच दोघीला.
हा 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 हा.
हा पाच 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 पाच
मग
चल.
हजारात काय होतं?
हा मग संध्याकाळ परत चला नका ठीक.
नाही नाही, 2च तास थांबू आम्ही, मग जाईल.
काय 2 तास म्हणजे काय काय बोलत बा, काय कळा तुमची दोघीच नाही.
अरे बाबा 2 तास मान्य असेल तर पाहिजे, तर आम्ही चाललो घरी.
मग एक तास तो का एक तास त्याच्या का
हा
हा बघा,
ते लॉजवाल्याचं भाडं काय आहे काय नाही, म्हणजे किती तोटा आहे मला सांगा.
मग तोटायचं तुला काय आग आहे एवढी काय बोली तू?
बरं चला जाऊ चला.
दोघे दोघे लागत.
हा
चल.
ए तुमच्या करता मला आहे ना पैसा काहीच वाटत नाही, चला
हम्म.
हा मग तू तर म्हणतो माकले पाण्यावानी गावतावानी पैसा,
दोघीला खुश करतो चला. गावतो आणि पाण्यावानीच आहे पाहिलं तुमचं मत.
मग आता त्या गावताला का काढीला येतो?
तरी चिंगूसपणा करतो, खायला घालत
हा मग
म्हणजे आता गावताला काढ लवकर.
नाही. चला मक्कामध्ये.
मग आता गावतावानी ना.
चाल बा तुला बोला ती टाबा टाबा शांत आहे.
चल चल तू पुढे तर चाल आमच्या सारखं माग माग हे करतो.
हा चाल. राम राम.
राम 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 राम.
आहे खाली रूम आहे का?
आहे ना रूम आहे ना खाली रूम आहे एक खाली.
हा इकडे या ना.
हा रूम आहे एक खाली.
हा? काय भाडं आहे
भाडं 5,000.
रूमचं?
हा मग आता भाडं तेवढं आहे की आमचं.
काय बरं AC non AC?
AC आहे सगळं आहे.
नॉन एसीच काय
नॉन AC नाही सगळं ते त्या रूमला आहे, अरेंजमेंट करेल सगळ्याला AC.
मग सगळं एसीच आहे का?
हा
थोडं कमी जास्त करा ना.
नाही नाही, कमी जास्त नाही होणार.
हा
तुम्ही आता तिघं आहे का?
हा ठीक आहे ना.
मग तिघं जमायचं कसं?
ते बाय
नाही नाही, कॉट असे दोघांचे कॉट आहे.
तुम्हाला काय करायचं, तुम्हाला पैसे का बरं एक जरी खाईल राहील.
हा, नाही तर दुसरी रूम आहे माझी, माझ्या रूमला राहू दे एक एक.
काय कोण म्हणजे याच्यातून तुमच्याकडे ठेवायची का?
हा
काय बोल राहिले?
भाऊ म्हणजे मी तो करताना आणले का या?
नाही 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 नाही, हो तिघायला जमणार नाही इकडे.
नाही तो करताना आणले का? तुला भाड्याची मतलब आहे ना, भाडं घ्या फक्त, भाडं करता बोल.
हा
काय राव बोलायचं तुम्ही? हा
मग आता दोघे दोघे काय काम?
कर तुला काय करायचं त्याची, तुला त्याची काय करायचं?
हा
आम्ही कोणाचे पप्पे घेऊन येतो काही करू. हा
पहा बुवा, आता तुम्ही ऐका ना.
हा चल दे फोन पे नंबर दे.
हा 5,000 टाक.
हा लगेच टाकेल, चल घे.
9860.
हा हा बोल. हा या बाय, मी का तुमचा नंबर घेतलाय.
हा. हा.
हा, आता 5,000 तुम्हाला मारितो. हा हा.
मारा. पण माझं एक मत आहे.
काय?
तिकडे मी झोपल ते ठीक आहे, ते तुम्ही तिघ आहे ना मधी.
कुठं? हा.
तिकडे मला झोपावं लागेल, काही झाली गडबड म्हणजे.
अरे
हा.
काय
तुला झोपावं लागेल आणि झाली काही गडबड. एक म्हातार का भाव चालला काय?
हो, कुठं आणले म्हणजे यांची लॉज आहे का?
घेऊन आले काय माहित.
हा, लॉजचा मालक आहे ना.
तो मालक तर तुमच्यासारखा चावणार दिसतो बाई.
आणि मग असं काय बोलत
हा.
हा.
ए भाऊ, तुला पटलं तर दे, नाही तर मग मला पैसे मग नाही तर नाही मारायला जाऊ का दुसरी का कुठं तोटा गेला रूमला?
नाही नाही, पैसे मार. पैसे मार, पैसे मार आधी.
नाही नाही, मी जातो दुसरीकडे.
नाही नाही, पैसे मार बाबा.
हा.
कारण दोघांचा कॉट येतो म्हणून म्हणून.
अरे तुला काय गेलं पडलं? आम्ही तिघं झोपलो, एक जण खाली झोपला. हा.
खाली खाली नाही ना गाद्या टाकते आम्ही.
पालकाच्या खाली.
पालकाच्या खाली गादीच नाही टाकते.
अरे एकाच काम झालं, एक मग वरी.
हा, बरं.
बाय काय येडपणा करतो?
चालेल चालेल, इकडे गादी.
त्यांचं काय मत काय नाही.
तो नेमका मत काय म्हणतो, काय म्हणतो?
हो, इकडे गादी बिदी होती.
त्याचं मत असं आहे, दुसऱ्या रूम, त्याचा रूम आहे सेपरेट.
हा.
एखादी बाग पाठव बोलतो झोपायला, म्हणजे पाहा त्याची पद्धत बोलायची.
मोकळी तिकडे कॉट.
का बोलू मग?
यायच्या डांगरे जावायची का मुका दात नाही पा.
नाही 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 नाही, मोकळी कॉट.
हा.
हा, मोकळी, पण आम्ही तुमच्या कस काय येऊ?
काय माहिती आता.
काय?
नाही ओळख पाळख तावली त्या बायाची नाही काही. हा.
अहो, लॉजवर असं येते ना, मग आता दोघायचे असल्यावर तिघ, आता तिघ काय करणार तुम्ही?
ते घेऊन आले तुम्ही.
अरे आम्हाला जे करायचं ते आम्ही बरोबर करू ना, तुला काय गेलं पडलं? हा.
बरं, ते 5,000 मार चाल.
आणि बाय रिकामी उद्योग नाही करू रे, आपल्या रूमचं भाडं मागायचं फक्त.
हा, बरं चाल.
यायला सगळे असेच काय तुम्ही गाडचे?
नाही नाही, मी म्हणलं काय आहे, अडचण नको तुम्हाला म्हणून माझ्या काय सगळं.
हा, पाणी बिणी सगळं आहे ना मध्ये? हा हा.
हा, पाणी बिणी भरेल आमचा माणूस आहे तिकडं स्पेशल. तो येईल बरं का चक्राला.
हा, आले का बाय? झाले बाय 5,000 बाय.
हा, आले आले.
हा, आले का?
तो माणूस येईल रात्री बेरात्री चक्राला.
कोण?
कशाला?
मध्ये मध्ये नाही येऊ देणार, बाहेर फक्त आवाज द्यायचा.
तो माणूस येईल. नाही नाही, चेकिंग करील मध्ये येऊन.
काय चेकिंग करेल?
अच्छा.
त्याला सांगेल म्हणजे काही गडबड.
म्हणजे आम्ही या अवस्थेत राहणार आणि आमध्ये घ्यायचं का आम्ही चेकिंग करायला?
नाही नाही, अहो पण ते काही झालं गोंधळ मध्ये ते काय करायचं?
अरे भाऊ, गोंधळ व्हायला ती वेगळ्या गावची, ही वेगळ्या गावची, मी तिसऱ्या गावचा.
नाही नाही, तू
आमच्यात काही वाद झाले तर आम्ही कोणाला फोन करून तुम्हाला सांगू ना.
बरं, आता असं करा, तुमचं आधार कार्ड द्या.
काय? हा, आधार कार्ड घ्या.
आधार कार्ड घ्या.
व्हॉट्सअप.
लगेच लगेच त्याला काय?
व्हॉट्सअपवर नाही, ओरिजिनल दाखवा.
अरे लगेच दाखवेल तुला, हे बाय आहे का पाहू घे.
हा हा, आहे आहे.
हा, आलं.
बाबू, हा बाबूराव.
हा हा, चला जाऊ मग.
बरं, जा आता तुम्ही.
हा.
काय आता सगळं आहे मध्ये, पाणी बिणी सगळं आहे तुम्हाला.
हा ना, फॅन बिन.
फॅन AC आहे ना, तुम्हाला सांगितलं ना.
हा, एसी नाही का?
हा.
बरं चाल पुढे.
तुम्हाला याला काही लागो, रात्री निम्या रात्री कोणला बोलवा, आमचा माणूस तयार नाही तर मी काय मी तयार.
हा. हा, ते आहे का तुमच्याकडे?
काय?
ते जर संपले तर तुला म्हणजे नंबर घेऊ घ्यायचं?
आहे आहे सगळं आहे. अहो, आम्ही बॉक्स आणले राहत. हा हा.
खाला.
जर कमी आले तर आपल्याला लागते ना.
नाही, नंबर आहे तुमच्याकडे, आता दिला ना तुम्हाला फोन हा ती.
हा, हाच आहे का? कारण ते लागलच ना, ते ते नसल्या कसं व्हायचं?
हा, तुम्हाला लागेलच ना.
मी रात्रभर आहे ना जागा ए,
नाही ना आपल्याला.
अय बाय, मी नाही घेणार रे बाबा.
मी रात्रभर जागाच राहतो.
हा.
हा हा, तूच घे.
हा मग.
म्हणजे
ते 90 म्हणतं ना.
नाही नाही नाही.
आपल्याला लागेल असं म्हणतो मी.
नाही नाही, आपल्याला मी नाही घेणार ते, आम्ही नाही पिते आहे ना गं?
आम्ही नाही घेत.
हा.
तुम्हाला लागलं तर घ्या.
हा.
मग आता मी काय
तू
बरं आहे, आणले
पिवा?
किती टाइमपास करू राहिले, चाल बाबा
आणले.
चला.
लवकर.
ए बा, बस जाऊ बरं, रूम दाखव, चल चल.
हा, चला चला, रूम दाखवतो.
बरं, जे लागलं मी तुला सांगितलं ना, मी फोन केला का पाठवून दे.
हा, लगेच मी घेऊन येईल स्वतः.
हा हा. नाही तू नको.
त्या माणसाला नाही
हा
चल
पाठवायचं, त्याला आता घरी
बरं चल.
चल, रूम दाखवा.
जायला सुट्टी देतो.
लय म्हातारं बसत आहे, बडा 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 कर तुमच्या
कुठे जायचं भाऊ?
हे बघ, तेव्हा इकडे तेव्हा एक कॉट आहे इथे
ते.
हा आहे का? अरे वा.
बेडरूमला.
अरे याच्यावर चार जण झोपला आम्ही.
नाही नाही नाही, सिस्टमॅटिक येतो असं आहे.
हं. जा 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 तुम्ही. जा.
बरं, तुम्ही दार लावून घ्या आणि मला फोन करा फक्त.
हा. बर शांती, घ्या दरवाजा लावून, काल थांबत.
बाया, मस्त आहे हो गादी मग मग.
लय भारी.
हं? बाया पण काही म्हणा, लय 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 दिवसांनी तुम्ही रूम आणलं नाही तर का गं?
एकदम भारी. रूम काय पाहिलं ना? हा हा.
हा.
जलवा काय मग इकडं तिकडं, चला उसात, चला डोंगराच्या पोटाला
काय मग? चला माका चला उसा. हा, आणि म्हणायचं
ए,
आणि चला.
पैसा लय पैसा माझ्याकडं.
अगं पण 5,000 गेले ना.
हा, पाहिलं किती जीव आहे पैसे, पाहिलं?
हा? पाहिलं ना.
5,000 गेले पण मग मग मला गादी घेतली ना.
गादी बघा कशी मऊ मऊ आहे.
हा मग.
बरं चला, आवरून घ्या, आवरून आवरून. आला तर आपल्या टाइमपास चालेल बोलण्यामध्ये. घ्या आवरून, टक्के आवरून काय पण कोण पडा ना, चला ना.
हा हा, बरं. पडा.
बरं मी काय म्हणतो,
हा.
हा
आता काय वेळ घालतो, आवरून चला, पडा ना आता. आवरून.
हा, पडायचं लगेच लगेच.
काय बरं.
हा, बाबराव तर दमच नाही ना.
मला तुम्हाला माहिती आहे, मला जम निघत नाही तिकडे चल ना.
हा, फारच दम लय गाई.
हाय.